एक स्वायत्त संस्था आहे आपली किंवा एक खूप चांगला निधी देणारी आहे, जिथे खूप चांगले नोकरदार वर्ग आहे, तर मग तो निधी कुठे कमी पडतो किंवा त्या निधीची विभागणी कशा प्रकारे होते? कारण एक नागरिक म्हणून हे जाणून घेणं खूप गरजेचं असं मला वाटतं.
आपली महानगरपालिका एकेकाळी सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून, आशिया खंडात श्रीमंत महानगरपालिका म्हणून समजली जायची.
नक्कीच भाऊ. नक्कीच.
आजही आर्थिक परिस्थिती आपल्या महापालिकेची अत्यंत चांगली आहे. ही आपल्यासाठी समाधानाची बाब आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील नागरिकांसाठी. तर ह्याचा जो निधी आहे, जो कर संकलनामधून आपल्याला जमा होतो किंवा राज्य शासनाकडनं येतो, काही केंद्र शासनाकडनं विविध उपक्रमांसाठी येतो, तर निधीची तशी कमतरता मला वाटतं आपल्या महानगरपालिकेकडे नाही आहे. फक्त मला असं वाटतं की इच्छाशक्तीचा जरा प्रशासनाचा आणि काही प्रमाणात लोकप्रतिनिधींचा सुद्धा इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळे ही यंत्रणा आपण आर्थिकदृष्ट्या जरी सक्षम असलो तरी प्रभावीपणे राबवू शकलो नाही, ही खंत आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण सकारात्मक दृष्टिकोनातून याकडे पाहूया. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, त्यांचं जीवन सुकर करण्यासाठी ह्या निधीचा वापर कसा प्रशासन करेल ह्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे.